ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. हॉटेलमध्ये जेवणाचं बिल दिलं नाही म्हणून आरोपींनी भाऊसाहेब वडितके यांना शिवीगाळ करून दमदाटी केली आणि लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी गजानं मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द इथे 31 मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. भाऊसाहेब कचरू वडितके यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यामध्ये म्हटलंय की 31 मार्च रोजी रात्री 7:30च्या दरम्यान भाऊसाहेब वडितके हे राहुरी तालुक्यातील कोल्हार खुर्द शिवारामध्ये असणाऱ्या न्यू प्रसाद हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेले होते. तेव्हा हॉटेलमध्ये शेजारी असलेल्या टेबलावरती 4 ते 5 मुलं जेवण करत मोठमोठ्यानं गप्पा मारत होते. त्यावेळी भाऊसाहेब वडितके त्यांना फोन आल्यानं भाऊसाहेब वडितके त्या मुलांना म्हणाले की तुम्ही जरा सावकाश बोला, मी फोनवरती बोलतोय. त्यावेळी ते मुलं शांत झाले. पण जेवण झाल्यानंतर भाऊसाहेब वडितके बिल देऊन हॉटेलच्या बाहेर आले. तेव्हा आरोपी बाहेर आले आणि भाऊसाहेब वडितके यांना म्हणाले की तू आमच्या जेवणाचं बिल का दिलं नाही? त्यावेळी भाऊसाहेब वडितके त्यांना म्हणाले की मी तुम्हाला ओळखत देखील नाही आणि तुमच्या जेवणाचं बिल मी का देऊ, तुमचं बिल तुम्हीच द्या, असं म्हणाल्याचा त्यांना राग आल्यानं आरोपींनी भाऊसाहेब वडितके यांना शिवीगाळ केली आणि लाथाबुक्क्यांनी लोखंडी गजानं मारहाण केली आहे. या घटनेमध्ये भाऊसाहेब कचरू वडितके हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना लोणी येथील एका रुग्णालयात उपचारांसाठी घेण्यात आलंय. नंतर राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली आहे. त्यानुसार आरोपी संकेत सतीश कदम, रवींद्र पावलस भोसले तसेच गोविंद राजेंद्र जाधव, शुभम राजेंद्र शिरसाट, बबलू उर्फ राहुल लक्ष्मण चिखले यांच्यावरती मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.